चुकीचं एक आवडत नाही, खोटी गोष्ट झालेलं, आणि पराजय एक आवडत नाही. म्हणजे लहानपणी असे किस्से आहेत की बॉलिंग करताना ते आउट झाले तर आम्ही पळून जायचो, कारण तो बॅट परत आमच्याकडे यायचा असं. म्हणजे आमच्या वडिलांचं असं की उजव्या हाताने काम केलं तर डाव्या हाताला कधीच कळायचं नाही.
कळू द्यायचं नाही.
हां, आणि कधीच कोणाला माहीत नव्हतं. तर मी त्यांच्या प्रत्येक गोष्ट, म्हणजे त्यांची लुंगी असेल, चप्पल असेल, कपडे असेल, आज 25 वर्ष झालेत, सगळे अजून जपून ठेवलेत.
काय सांगताय हो सर, तुमचं लाईफ या सिनेमापेक्षा कमी नाही आहे.
हां,
मला विरासत आठवला, आता मग ओम जय जगदीशा तुम्हाला आठवला.
राजनीती आहे बघा आमच्यासारख्या.
<laughs>
अटॅचमेंट ट्रायंगल आहे.
ट्रँगल.
माझा जीव ह्यांच्यावर आहे, मला माहिती आहे ह्याचा सर्वात जास्त जीव माझ्या बहिणीवर आहे आणि बहिणीचा सर्वात जास्त जीव माझ्यावर आहे.
ते जे चंदनाचं झिजणं जे म्हणतात ना, तो त्या रूपात आहे, चंदनाच्या रूपात आहे. तो स्वतःला झिजवतो, पण सुगंध माझा येतोय. तो माझ्यासमोर बसत नाही आणि तुमचं खरंच मनापासून धन्यवाद, तो एवढा वेळ माझ्याजवळ बसलाय.
त्यामुळं. <laughs>